नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला महाराष्ट्राची अशी एक पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला अतिशय टेस्टी आहे. चला, आज आपण बनवणार आहोत कोंबडी वडे, तेही अगदी पारंपरिक पद्धतीने. स्पेशली कोकणात बनवली जाणारी ही रेसिपी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येकाची ब बनवण्याची पद्धत ही पूर्ण वेगळी आहे. पण आज मी तुम्हाला कोंबडी वडेची अगदी ऑथेंटिक अशी रेसिपी दाखवणार आहे. चला, यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य आणि कृती व्यवस्थितपणे लक्ष देऊन बघा. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे हे कोंबडी वडे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे तयार होतील. इथे जी काही मी सामग्री वापरली आहे ती संपूर्णपणे मी प्रमाणबद्ध तुम्हाला सांगितली आहे. चला, सगळ्यात आधी दोन ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि वाळवलेले तांदूळ आपण आता भाजून घेणार आहोत. हे तांदूळ एका एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि फक्त अर्धा ते एक तासभर फॅनखाली वाळवून घ्यायचे. हे वाळवलेले तांदूळ फक्त हलके असे पाच मिनटं आपल्याला भाजायचे आहेत, खूप रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही आहेत. पाच मिनटं भाजल्यानंतर त्याचा पांढराच रंग यायला लागला की समजायचं तांदूळ आपले भाजले गेलेत. तांदूळ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण ज्वारी भाजली आहे. दोन ग्लास तांदळासाठी एक ग्लास तां ज्वारी घ्यायची आहे. ज्वारी ही आपल्याला अगदी सोनेरी रंगावर भाजायची, खूप लालसर करायची नाही आहे, थोडासा कलर बदलला की काढायची आहे. आता एक ग्लास ज्वारी होती तर त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा ग्लास हरभरा डाळ घेतली आहे. हरभरा डाळ देखील इथे मी आंबोळ आंबोळ अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती न पर न भाजता थोडंसं ब्राऊन कलरच्या अलीकडेच त्याला काढायचे आहे. आता अर्धा ग्लास हरभरा डाळ होती म्हणून पाव ग्लास आपण उडीद डाळ घेतली आहे. प्रत्येक प्रमाण हे मी प्रमाण प्रत्येक गोष्ट भाजताना देखील त्याच्या प्रमाणाप्रमाणे भाजते, जेणेकरून तुम्हाला हे समजायला सोपं जाईल. चला, आता अर्धा ग्लास हरभरा डाळ होती त्याच्या निम्मी म्हणजे पाव ग्लास आपण उडीद डाळ ही छान खरपूस अशी भाजायची. सर्व साहित्य अगदी मीडियम गॅसवरती भाजायचं आहे. चला, आता इथपर्यंतचं प्रमाण अगदी अर्धा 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 असं, पण आता पोहे घेताना हे आपण अर्धे ग्लास पोहे घेतलेत, कारण पोह्याचा एक खुसखुशीतपणा आपल्या कोंबडी वड्यांना खूप छान असं येतो. चला, पोहे देखील छान खरपूस असे भाजून झाले की आता याच्यामध्ये एक कप आपण धने घेतलेत. आता हे धन्याचं प्रमाण जर तुमच्याकडे वाटी असेल तर छोट्या वाटीच्या साह्याने एक वाटी घ्या. वाटी जर तुमची थोडीशी आकाराने मोठी असेल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. हे धने देखील आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. अगदी सुगंध येईपर्यंत आपल्याला हे धने भाजायचे. धन्याचा छान वास घरभर दरवळला की समजायचं धने आपले भाजले गेलेत. आता धन्याच्या निम्मे आपल्याला जिरी घ्यायची आहे. इथे मी एक कप धने घेतलेले तर त्याच कपने बरोबर अर्धा कप मी जिरी घेतली आहे. धने जिरे हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये भाजून घालतोय, त्यामुळे ह्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या पिठाला ह्या भाजणीला येणार आहे. चला, जिरी देखील आपण इथे सुंदर अशी भाजून घेतली आहे. आता जिरी भाजून झाली की यानंतर आपण याच्यात घालणार आहोत बडीशेप. जिरीच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपण बडीशेप घ्यायची आहे. ज्याप्रमाणे कडधान्यांचं प्रमाण हे एकाच्या निम्म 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 करत चाललं होतं, त्याचप्रमाणे ह्या सौद्यांचं प्रमाण देखील तसंच आहे.
एक कप धने, अर्धा कप जिरी, पाव कप बडीशोप आणि आता सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत मेथीदाणे. हे मेथीदाणे तुम्ही बडीशोपच्या निम्मे म्हटले तरीही चालेल किंवा अगदी मी इथे वीस ते पंचवीस मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे खूप जास्त भाजायचे नाहीत, त्यात नाहीतर त्याचा कडवटपणा आपल्या भाजणीला लागेल. आता मेथीदाणे भाजून झाले की त्यानंतर सहा काळी मिरी आणि सहा लवंगा भाजून घ्यायच्यात. काळी मिरी आणि लवंगा आवर्जून या भाजणीमध्ये घाला, याच्यामुळे खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या भाजणीला येतो. चला, ही संपूर्ण भाजली आपली इथे भाजून झाली आहे. आता भाजणी छान थंड करायची, एक तासभर जाऊ द्यायचा. छान थंड झाली की आपण ह्याला गिरणीवरती दळून घ्यायची. जर तुम्ही घरगुती गिरणीवर दळत असाल तर एक नंबरच्या चाळणीने दळा, पण जर बाहेरून दळून आणणार असाल तर थोडेसे जाडसर ठेवायला आवर्जून तुम्ही गिरणीवाल्याला सांगा. चला, इथे मी एक तास भाजणी छान थंड केली आणि त्यानंतर घरगुती गिरणीवरती माझ्या दळून घेतली आहे. आता वडे बनवण्यासाठी दोन कप मी पीठ घेतले. आता या पिठामध्ये आपल्याला एक पाणी तयार करून टाकायचं आहे. ते पाणी खूप महत्त्वाचं आहे. तर त्या पाणी त्याच्यासाठी आपण इथे सगळ्यात आधी एक कांदा, मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. जेवढं तुमचं पीठ आहे त्या प्रमाणामध्ये हे साहित्य लागणार आहे. जर पीठ तुम्ही चार कप घेतलं तर तुम्ही दोन कांदे वापरू शकता मीडियम आकाराचे, पण इथे मी दोन कप पीठ घेतले, त्यासाठी मी मीडियम आकाराचा एक कांदा घेतला आहे. कांदा छान बारीक असा फाईन पेस्ट करून घ्यायचा आणि आता आपण पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ मोजले त्याच वाटीने आपण इथे दीड कप पाणी घ्यायचं आहे. दोन कप पिठासाठी दीड कप पाणी हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. चला, या दीड कप पाण्यामध्ये आपला वाटलेला कांदा घालायचा आणि थोडासा गूळ घालायचा. गूळ मी हाताने थोडासा तोडून टाकते जेणेकरून लवकर तो विरघळेल. आता कांदा आणि गूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी पाच मिनटं आपल्याला हे पाणी छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दीड वाटीचं आपल्याला एक वाटी पाणी करायचं आहे, जेणेकरून आपल्या दोन वाटी पिठासाठी आपल्याला एक वाटी पाणी वापरता येईल. कांदा छान शिजलाय, आता आपण पिठामध्ये घालूयात. पिठामध्ये सगळ्यात आधी मीठ घालायचे चवीप्रमाणे. इथे मी साधारण दीड चमचा मीठ घातले आणि त्याचबरोबर रंगासाठी चिमूटभर हळद घातली. हळद इथे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी चालेल, पण कलर छान यावा म्हणून मी आवर्जून यामध्ये हळद घातली. हळद आणि मीठ पिठामध्ये छान मिक्स करून झालं की त्यानंतर हे पाणी थोडं थोडं करत घालायचे आणि नंतर आपण हे पिठामध्ये मिक्स करायचे. आता पाणी घालत असताना ते खूप थंड व्हायला नको आहे, अगदी गरम, थोडंसं बोटाला सहन होईल इतपत गरम पाणी असेल त्याच वेळेला पीठ आपल्याला मळायला घ्यायचे. पाणी थंड न होऊ देता पाणी गरम असतानाच ते मळायला घ्या. आता गरम पाणी हाताला भाजेल म्हणून मी आवर्जून चमच्याने मिक्स करून घेते. आता कितपत आपल्याला पाणी लागतंय त्याचा अंदाज घेत घेत पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. चला, आता हे राहिलेलं पाणी देखील मी याच्यामध्ये घालते आणि हे सगळं छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय दोन वाटी पिठासाठी परफेक्ट असं एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेते. आता तोपर्यंत पाण्याचं देखील टेम्परेचर थोडंसं थंड झालं आहे, बोटाला सहन होईल इतपत झालं आहे. आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचे. ही मळण्याची प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण जेवढं तुम्ही पीठ छान मळचाल तेवढे तुमचे वडे परफेक्ट असे होणार आहेत. वडे आपले फुगण्यासाठी पीठ छान होणं खूप महत्त्वाचं आहे. आता पीठ हे आपण पाच ते सात मिनटं छान हाताने मी मळून मळून घेते.
जर तुम्हाला वाटत असेल की पाणी थोडंसं जास्त झाले तर या स्टेजला तुम्ही थोडंसं पीठ ॲड केलं तरीही चालेल. चला आता आपण पीठ मळून झालं की वरून तेल घालूयात. एक साधारण तीन चमचे तेल घातले. आता तेल लावून परत एकदा ह्याचं ह्या पिठाचं छान मी मालिश करून घेते. अगदी मऊसूद असं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती चकचकीत असं हे पीठ आपलं तयार झाले. आता एक साधारण मी सात ते आठ मिनटं हा गोळा छान मळून मळून घेतला आहे. त्यावेळेला त्याचं स्ट्रक्चर इतकं सुंदर आलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची पुढची स्टेज आपण क स्टेप आपण करणार आहोत ती म्हणजे या पिठाचा एक छोटासा गोळा बाजूला काढायचा, मोठ्या पिठाला मध्ये खड्डा करायचा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आपल्याला कडकडीत गरम तेल घालायचं आहे. साधारण तीन चमचे तेल मी इथे गरम करायला ठेवले. ह्या गरम तेलामुळे पीठ आपलं आंबायला मदत होते. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे कोंबडी वडे करण्याची. चला आता गरम गरम असं दोन ते तीन चमचे तेल मी या पिठाच्या मध्ये जो खड्डा केला होता त्यात घातले आणि वरून जो छोटासा गोळा आपण बाजूला काढला होता त्यांनी हे पूर्णपणे बंद करून टाकायचे. अगदी अशा पद्धतीने बोटाच्या साह्याने प्रेस करून छान हे बंद करायचं आणि आता याच्यावर झाकण टाकून आपल्याला हे चार तास पीठ छान भिजवून घ्यायचे. अतिशय टेस्टी असे हे कोंबडी वडे तयार होतात या पद्धतीने केल्यामुळे. चला चार तास इथे झालेत, आपलं पीठ अतिशय सुंदर असं भिजले. आता आपण ह्याचे वडे तयार करायला घेणार आहोत. वडे तयार करायच्या अगोदर अगदी हलक्या हाताने हे आपल्याला पीठ फोडायचे, जेणेकरून त्यातलं तेल उडणार नाही. चला आता हे आपल्याला पीठ परत एकदा पाच ते सात मिनटं छान मळून मळून घ्यायचे. ह्यातलं तेल जे आहे आपण घातलेलं ते पूर्ण ह्या कणकेमध्ये आपल्याला एकजीव होईपर्यंत मळून मळून घ्यायचं आहे. हे पीठ आता आपण बाऊलमध्ये न मळता आवर्जून ताटामध्ये मळतोय, जेणेकरून हाताचा चांगला कस लागेल त्या पिठाला मळता येईल, म्हणून मी आवर्जून ताटामध्ये मळते. जेव्हा कधी तुम्हाला कोंबडी वडे बनवायचे असतील त्यावेळेला भाजणी अगोदरच करून ठेवा. म्हणजे जर उद्या जर तुम्हाला कोंबडी वडे बनवायचे असतील तर आज संध्याकाळी पीठ भिजवून ठेवलं तरीही चालेल. रात्रभरात पीठ छान आंबतं आणि वडे देखील छान फुगतात. किंवा संध्याकाळी करायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर पीठ लावून ठेवा, ते संध्याकाळपर्यंत छान येतं. चला पीठ आपलं छान मळून झाले. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छोट्या छोट्या आकारामध्ये आपण ह्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आता पीठ आपलं छान मळलं गेले की नाही हे ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत ती म्हणजे आपल्याला हे गोळा तयार करताना समजते. ज्यावेळेला आपण गोळा तयार करतोय त्यावेळेला गोळा हातावरती दाबला की तो कडेने चिरला गेला तर समजायचं पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही आहे. इथे आपला अगदी तुकतुकीत असा गोळा तयार झाला आहे, याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट असं मळलं गेलं आहे. चला आता आपण हे वडे थापायला घेऊयात. वडे थापत असताना एखादं प्लास्टिकचं कागद किंवा एखादी तेलाची अशी पिशवी ज्याला की अगोदरच तेलकटपणा आहे, ज्याच्यावर आपल्याला वडे थापायला सोपं जाईल असं आपल्याला एखादा कागद घ्यायचा. एखादी प्लास्टिकची शीट घेतली तरीही चालेल, त्याला तेल लावून तुम्ही घेऊ शकता. परंतु माझ्याकडे तेलाची पिशवी होती तर मी आवर्जून तीच वापरते.
चला आता तेलाची पिशवी मी छान चौकोनी आकारामध्ये कापून घेतली आहे. ती अगोदरच तेलकट होती, त्यामुळे तेल तेल लावायची काही गरज पडली नाही. त्याच्यावरती छान असा वडा गोल थापून घ्यायचा. हाताच्या साहाय्याने बोटांचा हलका हलका प्रेस देत आपण हा वडा थापायचा. मध्ये एक होल करायचं आणि कडकडीत गरम तेलामध्ये हा वडा सोडायचा आहे. सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा आणि मीडियम टू लो हीटवर आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा तळत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, कारण हे वडे अगदी पटकन असे तळले जातात. त्यामुळे सुरुवातीला टेम्परेचर जास्त घ्या, जेणेकरून वडा तेलात टाकल्याबरोबर लगेच फुगायला सुरुवात होतो. जर तुमचं तेल कमी तापलेलं असेल तर वडा सोडल्या सोडल्या फुगत नाही, त्यामुळे आवर्जून तेलाचं टेम्परेचरही व्यवस्थित ठेवा. चला अशाच पद्धतीने मी पुढचा देखील वडा थापून घेते. तुम्ही बघू शकताय बोटाच्या साहाय्याने फक्त प्रेस करायची गरज आहे, हाताचा देखील वापर करायचा नाही. आणि पीठ छान मळलं गेल्यामुळे कडेने चिराही जात नाही. एका वेळेस मी दोन वडे थापून घेते, जेणेकरून मला तळायला सोपं जाईल. शक्यतो वडे तळताना एक वडा एका वेळेस तळा. एका वेळेस जर तुम्ही दोन वडे तळायला गेलात तर वडा व्यवस्थित फुगणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की वडा जर तुमचा परफेक्ट व्हायचा असेल तर तो वडा फुगलाच पाहिजे. जर तुमचा कोंबडी वडा फुगला तर समजा की तुमचा वडा शंभर टक्के परफेक्ट झाला आहे. तुम्ही बघू शकता जर तेलात सोडला की हलक्या हाताने मी फक्त त्याला प्रेस करते. हलक्या हाताने प्रेस केल्याबरोबर वडा आपला फुगून वरती येतोय. टाकल्या टाकल्या हलक्या हात चमच्याच्या साहाय्याने अगदी हलका हलका प्रेस द्यायचा, जेणेकरून तो व्यवस्थित असा फुगेल. चला तर एका बाजूने छान भाजला गेलाय, दुसऱ्याही बाजूने असाच खरपूस असा भाजून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय आपल्या या कोंबडी वड्यांना. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडे मी करून घेते. चला आजची अगदी ऑथेंटिक अशी कोंबडी वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे कोंबडी वडे चिकन रस्सा, चिकन सुक्का ह्याच्याबरोबर सर्व करते, त्याचबरोबर कांदा लिंबूही सर्व केले. आजची ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा झणझणीत, चमचमीत आणि ऑथेंटिक रेसिपीसोबत. धन्यवाद.